प्राजक्ता तयार होतो, ते रूमच्या आतमध्ये सगळे झाडू घेऊन पहिला हॉल आहे ना, झाडू मारून घ्या.
हम्म. मुलांनाच करू दे ना एकत्र, करतील ते लोक.
नाही करणार.
करतील. अंघोळून नाही केर काढता येईल मला.
जे मला माझा बिग बॉसने काम सांगितलंय करायला मी करणार आहे. हे मुली लोक मला सिरियस घेत नाही.
ती डायरेक्ट स्वतः झाडू घेणार आणि कर.
काही होऊ दे, आज जे होणार ते बघून घेणार मी. मी आता कोणालाही रिक्वेस्ट करणार नाही. प्राजक्ता तयार होतो, ते रूमच्या आतमध्ये सगळे झाडू घेऊन पहिला हॉल आहे ना, झाडू मारून घ्या.
हम्म. मुलांनाच करू दे ना एकत्र, करतील ते लोक.
नाही करणार.
करतील. अंघोळून नाही केर काढता येईल मला.
जे मला माझा बिग बॉसने काम सांगितलंय करायला मी करणार आहे. हे मुली लोक मला सिरियस घेत नाही.
ती डायरेक्ट स्वतः झाडू घेणार आणि कर.
काही होऊ दे, आज जे होणार.
मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional नक्कीच सबस्क्राईब करा.